Audio Jungle. Audio Jungle.
Line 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 पुढे या, पुढं. भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, जनार्दन स्वामी एकनाथ महाराज की.
राज महाराज गोसावी पैठणकर अ, एकनाथ महाराजांचा चौदावा वंशज आहे. अ, शांतिब्रह्म संतश्रेष्ठ श्रीमंत श्री एकनाथ महाराज यांची अ, पालखी श्री क्षेत्र पंढरपूरला ज्येष्ठ वद्य सप्तमीला गेली आणि आज आषाढ कृष्ण एकादशीला श्री क्षेत्र पैठणमध्ये अ, आली. तर संत भानुदास महाराज, एकनाथ महाराजांचे पणजोबा, यांनी जी अ, वारी चालू केली पंढरपूरची, जो विठ्ठल आपण अनागोंदीला बघत होतो त्या विठ्ठलाला पुन्हा पंढरपूरला आणून अ, तिथे पुनर्प्रतिष्ठापना करायचं काम संत भानुदास महाराजांनी केलं. आणि त्या संत भानुदास महाराजांच्या कुळामध्ये भानुदासाचे कुळी महाविष्णूचा अवतार, क्षेत्र प्रतिष्ठान वसती गोदावरी तीर, असे शांतिब्रह्म संत श्री एकनाथ महाराजांचा जन्म झाला. आणि सव्वा चारशे वर्षापूर्वी त्यांचं निर्याण झालं, ज्या समाधीस्थळाला आपण आता बघत आहोत. मग या पादुका गावातील नाथ मंदिरातून, एकनाथ महाराजांच्या देवघरातून अ, वारीला जातात, मिरवतात आणि नंतर अ, आजच्या दिवशी अ, आषाढ कृष्ण एकादशीला शांतिब्रह्म एकनाथ महाराज समाधी मंदिरात येऊन अ, समाधीची आणि पादुकांची भेट घडते आणि गावातील नाथ मंदिरात भजन होतं आणि त्यानंतर या उत्सवाची सांगता होते.